अमृत महोत्सव वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस खो खो क्रीडा स्पर्धा संस्थेचे विद्यमान चेअरमन साहेब माननीय श्री चोपडे आर एस सर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संस्था अंतर्गत खो खो क्रीडा स्पर्धा दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस न्यू इंग्लिश स्कूल, विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत चौदा वर्ष वयोगटात नऊ संघ, सतरा वर्ष वयोगटात चौदा संघ आणि एकोणीस वर्ष वयोगटात तीन संघांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेचा निकाल: चौदा वर्ष वयोगट मुली प्रथम क्रमांक महालिंगेश्वर विद्यालय खुडूस, द्वितीय क्रमांक बॅरिस्टर टी के शेंडगे विद्यालय पेठ, तृतीय क्रमांक रेवनाळ हायस्कूल रेवनाळ. सतरा वर्ष वयोगट मुली प्रथम क्रमांक महालिंगेश्वर विद्यालय खुडूस, द्वितीय क्रमांक बॅरिस्टर टी के शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पेठ, तृतीय क्रमांक महाकाळेश्वर विद्यालय धुळदेव. एकोणीस वर्ष वयोगट मुली प्रथम क्रमांक जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय झरे, द्वितीय क्रमांक श्रीमान शेठ हिरालाल माणिकदास दोशी ज्युनियर कॉलेज खुडूस, तृतीय क्रमांक बॅरिस्टर टी के शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पेठ. खो खो स्पर्धेचे उद्घाटन समारंभ उत् उत्साहाने आनंदी वातावरणात पार पडला. क्रीडा ज्योतीचे पूजन संस्थेचे संचालक माननीय श्री स्वामी पी डी सर यांनी केले. क्रीडा ध्वजाचे ध्वजारोहण श्री खोत आबा यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे संचालक माननीय श्री लुनेश विरकर सर यांनी क्रीडा ज्योतीचे स्वागत केले. संस्थेचे संचालक माननीय श्री नलवडे you see sir उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री माने बी एम सर आणि माननीय एस आर विरकर सर यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार केले. यानंतर स्पर्धेस पार प्रारंभ झाला. खो खो स्पर्धेत Shri Patil sir, Shri Jagtap sir, Shri Dadaso Atpadkar sir, Shri Ranjit Zanje sir, Tushar Bankar sir, Shri Shindewale sir, Shri Lubal sir यांनी पंच पंच म्हणून काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री जावीर सर यांनी केले. ही स्पर्धा खो खो क्रीडा समितीत सदस्य Shrimati Kale madam, Kale Patil madam, Shrimati Nalawade madam, Shrimati Thombare madam, Shri Patil sir, Shri Jagtap sir आणि श्री शिंदेवाले सर तसेच सर्व विद्यालय स्टाफ यांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न केली. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे Express news सतरा, संपादक धनंजय थोरात यांनी.
मुलींच्या खो खो स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं संस्थेच्या विविध शाखेतून आलेल्या सर्व खेळाडूंचं.
ग्रामस्थ, संस्थेच्या सर्व पदाधिकारी.
फक्त तुमची व्हिडिओ काढ. मोठ्या बघून घे. कधी बघला का?
अंपायरच्या फिसलवर लक्ष द्यायचा, तसं तुम्हाला पळायचं नाही.
विसलकडे लक्ष देऊ दे की.
अंपायरवर लक्ष द्या, फिसलवर लक्ष द्या आणि खेळ चालू.
नुसतं पळून
अतिशय सुंदर दोन्ही एकोणीस वर्षाखालील मुली, दोन्ही संघ अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी खेळतात. खेळाचं दर्शन चांगलं होते.
शंकर, ए शंकर, कोण नको पाहिजे, नको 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 नको. ए शान्या, गती कमी करू नको, गती कमी करू नको. जरा घुसलकडे बघून खेळ की जरा. चल आतमध्ये. वर ये, वर ये, वर ये, वर ये. पुढे की पुढे. पोल धर, पोल धर. चल आतमध्ये. गेम मध्ये.
अतिशय सुंदर असा सामना आहे.
धर के, पोल धर.
बाकीचे खेळाडू बघून घ्यायचे, मुली कसे खेळतात, कौशल्याचा वापर कसं करतात बाकीचे खेळाडू बघून घ्यायचं. जवाहरलाल नेहरू विद्यालय ज्युनियर कॉलेज झरे
ए
आणि गरखा केसरी विद्यालय खेड या शाखांची एकोणीस वर्षाखालील मुली अतिशय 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 जिद्दीनं, अतिशय वेगात या ठिकाणी खेळ खेळत आहेत.
गोलदार. सांगितलंय ना तुला. होय म्हणतोय, माझं लक्ष आहे. थोडा निवाळा.
आउट.
आता आता आता.
बरोबर.